घरफोडी प्रकरण उघडकीस, दोन आरोपी अटकेत, 4.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. शहापूर पोलीस ठाण्याच्या पथकाने दिवसा झालेल्या घरफोडी प्रकरणाचा पर्दाफाश करत दोन आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल 4,51,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. जप्त करण्यात आलेल्या मालामध्ये सोन्या चांदीचे दागिने, मोबाईल हँडसेट तसेच चोरीवेळी वापरलेली बुलेट मोटारसायकलचा समावेश आहे. दिनांक 7 सप्टेंबर रोजी हातकणंगले तालुक्यातील अष्टविनायक नगर, विवेकानंद नगर, कोरोची येथे फिर्यादी भारती सजन ढाले यांच्या बंद घराचे कुलूप उघडून कपाट व लॉकर फोडण्यात आले होते. या दरम्यान तब्बल 2.86 लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेण्यात आले होते. फिर्यादीच्या तक्रारीवरून शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शोध पथकाने तुळजाभवानी मंदिर परिसरातून एक महिला व एक इसम यांना विना नंबर बुलेटवर संशयित अवस्थेत ताब्यात घेतले. चौकशीत त्यांच्या ताब्यातून सोन्याचे दागिने, मोबाईल हँडसेट तसेच चोरीसाठी वापरलेली मोटरसायकल मिळून आली. पोलीस चौकशीत त्यांनी घरफोडीची कबुली दिली. अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे दिया सचिन गायकवाड वय 20, राहणार इंदिरानगर कोरोची व सिद्धांत श्रीकांत सगरे वय 24, राहणार कबनूर अशी आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक कोल्हापूर योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक गड विभाग अण्णासाहेब जाधव व उपविभागीय पोलीस अधिकारी इचलकरंजी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात करण्यात आली. अंमलदार अविनाश मुंगसे, आरिफ वडगावे, लोहित टावाळे, आयुब गडकरी, अर्जुन फातले, सतीश कुंभार व ज्ञानेश्वरी राख यांनी कारवाईत सहभाग घेतला. पुढील तपास पोलीस नाईक आरिफ वडगावे करीत आहेत. अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.